माझ्या हातात महाराष्ट्राची सत्ता आल्यानंतर कुठल्याही समाजाला आरक्षणाची गरज पडणार नाही, rajthackeray. Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष rajthackeray हे विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मराठवाडा दौऱ्यावर आले असून आज धाराशिव येथे मुक्कामी असताना rajthackeray यांनी सोलापूर येथे केलेल्या मराठा आरक्षणविषयी वक्तव्यावर मराठा आंदोलकांनी आक्रमक भूमिका घेत ते थांबलेल्या हॉटेलमध्ये जोरदार घोषणाबाजी केली आणि मराठा आरक्षणाविषयी आपली काय भूमिका आहे हे स्पष्ट करावं अशी मागणी केली. यानंतर तब्बल दहा ते पंधरा मिनिटं मराठा आंदोलक आणि rajthackeray यांच्यामध्ये सविस्तर चर्चा झाली. यावेळी आरक्षणाविषयी बोलताना महाराष्ट्राची सत्ता माझ्या हातात आल्यानंतर कुठल्याही समाजाला आरक्षणाची गरज भासणार नाही असं माझं मत असून मराठा आरक्षणाविषयी माझी काय भूमिका आहे हे मी तुम्हाला मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केल्यानंतर उद्या सांगेन, असं rajthackeray यांनी म्हटलेलं आहे. तर rajthackeray आणि मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीनं आरक्षणाची मागणी करतायत त्यास पाठिंबा न दिल्यास त्यांना मराठवाड्यामध्ये तसेच महाराष्ट्रात अशाच पद्धतीनं जाब विचारला जाईल असं मत आंदोलक अमोल नाईकवाडी यांनी मांडलं आहे.
तुम्ही म्हणता त्याप्रमाणे आमची घेतलेलाच आहे.
शंभर शंभर टक्के
आमची तुमच्याकडून ही अपेक्षा आहे की म्हणून दादासारखे नेतृत्व सामान्य कुटुंबातून आलेलं, त्यांची मागणी रास्त आहे, त्याला कुणी कुणी डिलिंग करीत नाही.
मी मी त्यांना भेटणार आहे. हे बघा, मी मी त्यांना मी त्यांना भेटणार आहे.
तुम्ही त्याप्रमाणे डिलिंग करून मराठा मुलांच्या पाठीमागे उभा राहा तुम्ही.
आता आता मध्यंतरी मध्यंतरी मुंबईला येऊन गेले मोर्चाला, मुंबईत येऊन गेले मोर्चाला,
मध्यंतरी हो
हो
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं दिलं झालं म्हणून.
हो.
काय झालं?
आता देश काला त्याच्या पुढे काहीच केलेलं नाही.
नाही नाही नाही, थांबा थांबा थांबा,
काही होणार पण
हा
नाही झालं, पण आम्ही मान्य नाही ना ते केलं, आम्ही नाही मान्य केलं ते.
मी तुम्हाला ते अहो त्याच्या अगोदरच मी ज्यावेळेला येत होते ना जरांगे पाटील मुंबईला, त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही, हे फक्त तोंडाला पानं पुसतील आणि पाठवून देतील
हं.
साहेब, मग त्यांना आम्ही मराठा समाजाला मी लोकसभेला दाखवून दिलंय, दाखवून दिलंय आम्ही.
तुम्ही. म्हणूनच या सगळ्या या सगळ्या लोक या सगळ्या लोकांना,
मग आता विधानसभेला आमची एवढीच इच्छा आहे की तुम्ही मराठा समाजाच्या बरोबर राहो.
अरे मी सगळ्यांबरोबरच आहे
नाही ना, मग आम्हाला तसं वाटतंय तुम्ही नाहीत आमच्या बरोबर.
असं तुम्हाला वाटतंय रे. हे बघा, तुम्हाला वाटण्याशी विषय नाहीये, मला काय वाटणे महत्वाचं आहे.
साहेब
माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे, कळलं का? मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत.
साहेब, तुमच्या आंदोलनामध्ये आम्ही सगळे सहभागी झालेलो आहोत.
आमच्या घर आम आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही, आम्हाला जातपात कळत नाही, आम्ही जातपात मानत नाही, बरोबर आहे?
विचारा वकील साहेबांना.
जो असेल तो माझा, माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे, बरोबर की नाही?
हो.
मला एक मिनिट, मी या सगळ्या ह्याच्यानंतर जरांगे पाटलांशी बोलीन, मी काय बोलायचं ते कळलं का?
साहेब, तुम्ही अशी का मध्यस्थी करत नाही की अं, जर तुम्हाला आरक्षण हं.
मला जरा बोलू द्याल त्यांच्याशी, बरोबर आहे?
काल तुम्ही एकनाथ शिंदेना भेटल्यानंतर अं, जरांगे
ते आता आहेत कुठे?
अंतरवालीला
पाटलाची भूमिका आणि त्यांची भूमिका.
ह्याला
आंतरवाली जालना
आणि सर,
जालन्याला माझा आता दौरा आहेच तिथे, जालन्याला जाईन त्यावेळेला मी
जालना.
पण आता तेच उद्यापासून, उद्या चला तुळजापूरलाच आहेत ते.
भेटेन.
उद्या सोलापूर पश्चिम मराठा दौरा चालू होत आहे.
उद्या मुक्कामी आहे तुळजापूरला.
उद्या?
संध्याकाळी हो.
हो, उद्या संध्याकाळी येत आहेत तुळजापूरमध्ये ते.
बरं, मला जरा फोन दे त्यांचा, मी त्यांच्याशी बोलून घेतो आणि त्यांना सांगतो काय बोलायचं ते सांगतो.
बर, काय होलं साहेब, आम्हाला तुमची कुठलीच अडचण नाही.
साहेब
तुम्ही आजपर्यंत आंदोलन सक्सेस केलेली आहे, त्याच्याबद्दल आम्हाला दुमत नाही. पण जे तुम्ही म्हणता की ही दिशा भटकवण्या सरकारचं कामच आहे, ती प्रति कुठलंही सरकार येऊ द्या, पण तुम्ही आमच्या मराठा समाजाबरोबर बरोबर राहावं आणि ठामपणानं राहावं, आमची एवढीच मुंबई आहे. आमची पन्नास टक्केच्या आतून मागणी आहे.
परत मी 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 परत तुम्हाला तेच सांगतो, जर हे होण्यासारखं असतं ना तर मी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे.
साहेब
याच्यासाठी घट याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल. याच्यासाठी केंद्रामध्ये हे बघा, हे सगळं शरद पवार साहेबांना माहिती आहे, हम्म माहिती आहे ना, बरोबर ना?
हो माहिती आहे सगळं, त्यांनीच केलेलं आहे कारस्थान सगळे.
हे सगळं त्यांना माहिती आहे ना?
हो
हम्म.
मग हे का नाही केंद्रात बोलत?
हम्म.
आता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली, बरोबर?
बैठक
सांगताना बाहेर काय सांगितलं? आरक्षणाबद्दल चर्चा झाली. काय झाली?
काहीच नाही, काहीच चर्चा नाही.
हेच सर आम्हाला म्हणायचं आहे साहेब की
हा,
म्हणजे प्रश्न असा आहे ना, या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळे तोंड तोंडाला पानं पुसणार आणि घोषणा माझ्या बाहेर.
प्रत्येक.
आज जे सोलापूरमध्ये मान्य राजसाहेबांनी वक्तव्य केलं त्याच्याबद्दल आपण त्यांना विचारणा केली की बाबा तुम्ही जे म्हणताय की हे आमचं डोकं फिरवलं जातं, राजकारण आमच्यामध्ये घुसवलं जातं, तर त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे? तर तरी सांगितलं की काही पक्ष तुमच्या ह्याचा वापर करत आहेत, त्याच्यामुळं मला तसं वाटलं त्यांनी लोकसभेला तुमच्या विचाराचा फायदा घेतला म्हणून मला वाटलं की हे लोक तुमच्या आंदोलनाचा ते फायदा घेत आहेत. पण आम्ही त्यांना सांगितलं की माननीय जरांगे पाटलाची एकोणतीस ऑगस्टला भूमिका स्पष्ट होणार आहे, जर त्यांना फायदा होत असेल तर आम्ही पण राजकारणात का उतरू नये, म्हणून आम्ही पण राजकारणात यायचा निर्णय घेतलाय. त्याच्यामुळं त्या विषयाला तो विषय मिटला. दुसरी गोष्ट आम्ही त्यांना विचारलं की बाबा तुमची मराठा आरक्षण बद्दल तुमची काय भूमिका आहे ती स्पष्ट करावी. त्यानंतर त्यांनी सांगितलं की मी आत्ता मान्य जरांगे पाटलाबरोबर चर्चा करतो, त्यांच्या माझ्यामध्ये जे काय संवाद होणार आहे ते उद्या इथं धाराशिव तुळजापूरमध्ये मुक्कामा यायचं, त्याच्या त्यांच्याबरोबर मी चर्चा करतो, त्यांच्याबरोबर भेटतो आणि त्याच्यामध्ये जे काय चर्चा होते ते तुम्हाला मी परवा दिवशी माझी भूमिका स्पष्ट करून सांगतो, असं त्यांनी सांगितलं. आपल्या दोन विषयावर त्यांनी हे दोन गोष्टी बोलले.
तुम्ही समाधान
आता आम्ही तूर्त आंदोलन स्थगित करीत आहेत. जर परवा दिवशी त्यांची भूमिका समाजाच्या विरोधात किंवा आरक्षणाच्या विरोधात असेल तर अख्ख्या मराठवाड्याच्या दौऱ्यामध्ये हे आंदोलन चालू राहील.
आपल्या शेजारी जे उभे आहेत कार्यकर्ते, त्यांच्याबद्दल काही मनसेच्या अनधिकृत पेजकडनं, काही सोशल मीडिया फॅन्स ग्रुप पेजकडनं जे वेगवेगळे पोस्ट केले जातात की ते राजकीय पक्षाचे वेगवेगळे कार्यकर्ते आहेत आणि त्या राजकीय प्रेरणेचं आंदोलन करतायत.
तुम्हीच उत्तर द्या रणदेव साहेब. तुम्ही पक्षाचे पदाधिकारी आहात का किंवा काय परिस्थिती?
तुमचं काय स्पष्टीकरण, राजकीय प्रेरणेचं आंदोलन केलंय का तुम्ही?
मी कुठल्याही पक्षाचा पदाधिकारी नाही, सर्वांना माहिती आहे. मी बारा तेरा वर्ष झालं समाजाचं काम करतो. असे फोटो कोणाला कोणी भेटले नाही तो व्हायरल करत असतात, पण माझी भूमिका स्पष्ट आहे. मी मराठा समाजाचा आहे आणि मराठा समाजासाठी मरण.
हे कुणीही आता हे आंदोलन चिरडण्यासाठी मनोजदादाचे पण खूप आरोप मनोजदादाबरोबर आजपर्यंत झालेले आहेत.
तुम्ही शरद पवार गटाचे तुम- तुमचा संबंध नाही.
तसेच आमच्यावर सुद्धा आरोप करणारच आहेत हे. त्यांचं काम आहे आरोप करणं, पण त्यांना उत्तर मात्र आमच्या कामातूनच मिळणार.
तुम्ही शरद पवार गटाचे कार्यकर्ते नाही.
कुणाचाच नाही, कुणाचाच नाही.
यापूर्वी कधी काम केलेलं आहे प- शरद पवार गटामध्ये किंवा राष्ट्रवादीमध्ये काही? कारण तुमचे फोटोज
त्याला जवळपास तेरा दोन हजार तेरामध्ये केलं होतं, दोन हजार तेरामध्ये केलं होतं.
बर.
त्याच्यानंतर मी आता त्यांचा कुणाचाही कसला संपर्क नाही. पण हे असं हे चालतंच असतं, लक्षात ठेवा तुम्हाला. हे असे सातत्यानं आरोप, मनोजदादाला असं तेच आरोप केले की काँग्रेसचं काम केलं होतं म्हणून, हे असे करणारच आहेत आरोप. आज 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 जे अमोलनं सांगितलं त्या पद्धतीनं सर्व चर्चा झालेली आहे. त्याच्यामुळं
Bureau report, S B N Marathi, Dharashiv.